Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार, फ्रायडे. आज प्रदोष आहे, तर प्रदोषच्या सगळ्यांना खूप खूप शुभे- शुभेच्छा. आज उपास आहे माझा. पूजा झालेली सकाळ सकाळ, लवकरच उठून प्रदोषची पूजा केली, देवाची पूजा. आणि हे बघा इथे सगळं घर सगळं साफ करून घेतलेलं आहे, झाडून पुसून सगळं घेतलेलं आहे. आणि इकडं गजानन महाराजांसमोर दिवा लावलेला आहे नेहमीप्रमाणे. माझी भाची आलेली होती, बहिणीची मुलगी बहिणीची मुलगी आलेली आहे. तर तिला सोडायला हे गेलेत बावधनला. बावधन तिचं काम बावधनलाच आहे, तिला तिकडून जवळ पडेल म्हणून म्हटलं दोन तीन दिवसापासून इथं होती, तर म्हटलं तिला जवळ पडेल तिकडे, पाच मिनटाच्या पाच सहा मिनटाच्या अंतरावरती तिथं तिचं काम आहे. आणि माझी नणंद राहते बावधनला, मग तिला म्हटलं तू तिकडून जवळ पडतं, एक एक दीड दीड तास इथून लागतात माझ्या घरापासनं. तर तिला म्हटलं जवळच जा तू, जेणेकरून तुझं एक्झर्शन वाचेल, पैसा वाचेल. त्याच्यामुळे हे सोडायला गेले तिला आता बावधनला मिस्टर माझे. आणि इकडं बघा मी आज उपास असल्यामुळे हे शेंगदाणे भाजते आहे आणि साबुदाणा भिजवलेला आहे. आता किचन कट्टा आवरते, सगळं आवरलेलं आहे, फक्त आता किचनच आवरायचं आहे. मिस्टरांना करावं लागेल टिफिन, नाश्ता. म्हणलं नाश्त्याला आता त्यांना साबुदाण्याची खिचडीच करावी, तर माझा उपवास आहे तर हे साबुदाणा हे बघा भिजवलेलं आहे. आता भिजतो का नाही काय माहीत. आता काल रात्री भिजवायचं होतं पण म्हणलं नको करायला उपास, मा माझा उपास असेल ना एकटीचा तर मी खूप म्हणजे शक्यतो साबुदाणा टाळत असते. साबुदाणा साबुदाण्याची खिचडी खात नाही आणि करतच नाही. पण म्हटलं आता जाऊ दे, ह्यांना पण मिस्टरांना पण होऊन जाईल नाश्ता, म्हणून मी आता साबुदाणा भिजवलेला आहे. बघू आता तोपर्यंत भिजला तर चांगलंच आहे. तोपर्यंत मी आता किचन किचन कट्टा आवरते, किचन आवरते सगळं. मित्रमैत्रिणींनो, सकाळी जर व्हिडिओ नाही काढला तर मला काय होतं, संध्याकाळी व्हिडिओ काढणं कधी जमतं कधी नाही, त्याच्यामुळे ना त्यामुळे स शक्यतो सकाळी काढलं तर बरं असतं. म्हणून म्हटलं चला आज काढूया व्हिडिओ, नाही तर काल बघा असंच झालं, मग संध्याकाळी व्हिडिओ मला बरं काढावा लागला, व्लॉगिंग होतच नाही मग.
चला तर मग आता आवरता आवरता तुमच्याशी बोलत होते, तर पहिला आवरून घेते. हे बघा, हे जाऊन तिला सोडून पण आले. गाडी चालवतात का काय विमान चालवतात? यांना म्हटलं तुम्ही आले पण लगेच, आणि काही एक एक दीड तास लागतो सकाळच्या वेळेस, ट्रॅफिक खूप असते. फोर व्हीलर म्हणले की जास्त वेळ लागतो, पण तरीसुद्धा बघा हे सोडून आलेत. आमची गाडी नाही, आमचं विमान असतं. गाडी चालवणं नाही, विमान चालवणं असतं. चहा करायचं का तुम्हाला? तुम्ही काय खाली सोडून आले काय? वरती गेले होते ना घरी? हो, दहा पंधरा मिनिटं बसून आले. लवकर आले बघ. किती गेली का श्रुती गेली? मला वाटलं तुम्ही सोडतात काय वाटलं तिला. चला चहाचं भांडं घासून घेतलंय, आता मी चहा टाकते यांना. काल नळाचं पाणी इतक्या लवकर गेलं होतं, पिण्याचं पाण्याचं लगेच साडेसातला गेलं, पण आज लव आज आहे बाबा. काल एक तास पण थांबलं नाही पाणी. ट्रॅफिक नव्हती का एवढी? ऑफिस ऑफिस टाईम होता खरा सकाळचा, किती साडेसातला हे निघाले इथून आणि साडेआठच्या आत घरी. आ त्यांचं गाडी चालवणं म्हणजे फार फास्ट असतं. हे बघा, यांच्याकरता केला मी चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला. हम्म, चला घ्या चहा.
दोन तीन रील काढून ठेवतो, आवडतो.
यांचं बघा रील काढणं चालू आहे.
फक्त याचं पाण्याचं बघ जरा, चालू आहे का नळ?
काय तुम्ही चालू केलं का?
हा.
अरे देवा, गिझर चालू करून ठेवले. हां, लाल झाले की हो. थांबा, गिझरचं बटन चालू केलं होतं, लाल झालं होतं ते. चला या, हे बघा मी पण चहा पिते बुटकुल्यामध्ये माझ्या.
दुसऱ्यांदा चहा लागतोच थंडीचा. तर अशा प्रकारे बघा माझा कट्टा आवरून झालेला किचन कट्टा. आता हे चहाचं भांडं आहे ते आता बाहेर नेऊन ठेवते. आणि इकडे शेंगदाणे भाजलेले आहेत खिचडीसाठी. आणि आता हे कणिक तिंबून ठेवायची ते हे डब्यासाठी. आणि दही काढून ठेवले बाहेर, कारण का फ्रीजमध्ये खूप गार, फ्रीजमधलं दही खायला खूप गार वाटतं म्हणून मी आधीच काढून ठेवलेलं आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, आता बाकीचं शेंगदाण्याचं कूट करते. चला पुन्हा भेटते मी खिचडी करताना. शेंगदाण्याचं कूट करून ठेवले आता मी खिचडीसाठी. बघूया पाखरू कसलं आलंय, साबुदाणा भिजलाय का बघूया. होय हो. अरे वा, भिजलाय साबुदाणा, भिजतोय का नाही वाटलं पण आता. चला आता आवरते लवकर. कणिक तिंबायची राहून गेली थोडीशीच, काय ह्यांच्या डब्यापुरतंच कणिक तिंबायची. अरे देवा, मिस्टर म्हणलेत मला डबा नको देऊ, डबा नको देऊ, पण ते आपल्याला काही मनाला पटत नाही. तर मी कणिक तिंबते आता. किती लागणार आहे तशा तीन पोळ्या मी अगदी मोजक्याच करते, कारण का उरतंय उरलं की सकाळचं संध्याकाळी नको खायला, सकाळ संध्याकाळ गरम गरम खाता येईल संध्याकाळी, ताजा स्वयंपाक. अशा प्रकारे माझी झालेली कणिक तिंबून झालं. किती वेळ लागते कणिक तिंबायला? हे बघा झाली कणिक तिंबून माझी. कणिक मळून म्हणतात काही जण. आता करून घेते पोळ्या. भाजी बघते भाजीचं काय आहे. इन्स्टंट बटाट्याचे काचऱ्या करणारे पटदिशी होऊन जातील, कारण का घरात आहे मेथी आहे, दोडका आहे. मेथी त्यांना ॲसिडिटी होते, मेथी नको म्हणतात. दोडका तर परवाच झालेला आहे, बघू आता. म्हणून मी करणार आहे आता बटाट्याच्या काचऱ्या झटपट. बटाटे चिरून घेतलेत आणि आता याची करते मी भाजी आणि एकीकडे पोळ्या. हे बघा बटाट्याच्या काचऱ्याची भाजी टाकलेली आहे, त्यात मीठ साखर टाकलेली आहे, अगदी थोडंसं किंचितसं तिखट, जास्त काही नाही. काचऱ्या म्हणजे वाफेवरच करणार आहे. आणि एकीकडे पोळ्या, झाकण ठेवते आणि पोळ्या करून घेते. हे बघा भाजी होत आलेली आहे आणि टिफिन भरते आता मी. पोळ्या पण झाल्या आहेत आणि खिचडी करणार आहे साबुदाण्याची. कढई ठेवली आता, मिस्टरना माहीत नाही त्यांनी आज खिचडी करणार आहे नाश्त्याला. चांगलं तूप आणि मिरची घ्यायची, हे बघा हिरवी मिरची. चला डबा भरले, नाही भाजी घालायची ना. बटाटे परतेपर्यंत बदामचे साल काढून घेते यांना. आणि टिफिनमध्ये फक्त भाजी टाकायची राहील राहिली आहे डब्यामध्ये. तो पण बटाटे परततील. बघा झाले बटाट्याच्या काचऱ्या.
हे बघा बटाट्याचे काचरे झाले. हे बघा <clears throat> बटाट्याचे काचरे शिजल्या का नाही बघते ना. हे बघा शिजल्यात. आणि इकडे हे बटाटे चांगले परतलेत. आता टाकते खिचडी. हे बघा इकडे टाकली खिचडी. आता याच्यात थोडं लिंबू पिळते आणि मीठ आणि साखर टाकते, चांगलं परतून घेते. अशा प्रकारे ही खिचडी तयार झालेली आहे. आता ह्यांना देते मी खायला आणि मी घेते टिफिनमध्ये. चला काय म्हणले, चला यात सगळेजण खिचडी खायला. चला आहे हे खायला बसलेत, खिचडी नाश्ता करतायत. कशी झाली हो? चांगली झाली हो का?
छान झाली. प्रदोष आज ना माझा.
हो ह्यांचा प्रदोष आहे. चला तर मग आता मी निघते माझ्या लेकीकडे. एक केळी खाते. हे बघा मी घेतली केळी. आणि चला तर मग या तुम्ही पण खिचडी खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.